मन मंदिरा गजर भक्तीचा.
अनमीला गणपती माऊली सारी गा, ए नमीला गणपती माऊली सारदा, ए आता गुरु राया दंडवत, आता गुरु राया, आता वा. दुर्बुद्धी ते मना कदा नु पूजो नारायणा, आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. उपजला भाव, उपजला भाव तुमचे कृपे सिद्धी जाव, आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. तुका म्हणे आता, तुका म्हणे आता लाभ नाही या परताम, आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. विठाला विठाला विठाला. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग विश्ववंदनी जगद्गुरु तुकोबारायाचा आहे. तुकोबारायाचा गाथेतला आहे. गाथा 4092 अभंगाचा गाथा आहे. गाथा तुमचा आमचा वाट चुकलेला माथा जाग्यावर आणण्यासाठी तुकोबारायाचा गाथा आहे. गेल्या अनेक वर्षापासून या गावामध्ये चालत असलेला अखंड हरीनाम सप्ताह आणि आजची या दिवसाची सेवा खऱ्या अर्थाने तुमच्या गावातील समस्त ग्रामस्थांच्या वतीनं, गावातील भजनी मंडळाच्या वतीनं, महाराज मंडळीच्या वतीनं, गायनाचार्य मृदंगाचार्य सगळ्या संस्थांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, गावातील सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, भजनी मंडळाच्या वतीनं आज माझ्या वाट्याला आली. आपल्या गावचे खऱ्या अर्थाने जे भूषण आहे उमेश दादा आणि आमच्यावर बंधुवत प्रेम करणारे श्री आमच्याबरोबर आलेले सन्माननीय शरददादा शिंदे आपल्यामार्फत यांनी मला या ठिकाणी येण्याचं निमंत्रण दिलं. खऱ्या अर्थाने आजचं कीर्तन हे योगायोगाचं कीर्तन आहे. प्रत्येक गोष्टीला योग लागतो महाराज. जसं पा योगायोगाने अनेक गावांच्या ग्रामपंचायती झाल्या, तशा तुमच्या गावच्या सुद्धा झाल्या का नाही झाली अजून? झाली म्हणजे तुम्ही आता मोकळे, तुम्हाला काही टेन्शन राहिलं म्हणजे हा सुद्धा काय योगायोग आहे. तसं आजचं कीर्तन हे योगायोगाचं आहे. मग योग असा की उद्या या कलियुगातले सगळ्यात श्रेष्ठ संत, संत भगवान बाबा यांच्याबद्दल मला एक वाक्य म्हणावंसं वाटतं.
बगियों में फूल बहुत है मगर कमल जैसे नहीं. बगियों में फूल तो बहुत है मगर कमल जैसे नहीं. कलयुग में संतो तो बहुत है मगर मेरे भगवान बाबा जैसे नहीं. म्हणून अशा या संतांच्या सानिध्यामध्ये, या संतांच्या पुण्यस्मरणानिमित्त चालत आलेला हा अनेक वर्षाचा नामयज्ञ आणि माझ्या वाट्याला आलेली सेवा समस्त ग्रामस्थांच्या वतीनं, आजी माजी सरपंच पदाधिकाऱ्यांच्या वतीनं खऱ्या अर्थाने हा योगयोगाचं कीर्तन आहे. प्रत्येक गोष्टीला योग लागतो. गेल्या 8-10 महिने आपण कोरोनाने घरामध्ये बंदिस्त होतो, होतो का नव्हतो? त्याच्यातून तुम्ही सगळे वाचून या ठिकाणी सप्त्याला टकाटक मध्ये हजर आहे. हा सुद्धा काय योगायोग आहे. तसं आज माझा योगायोग आहे. योगायोग कसा मी काय सांगत असतो महाराज, योगायोगाने भारताचे पंतप्रधान नरेंद्र, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र आणि भारताच्या क्रिकेट टीमचे माजी कॅप्टन महेंद्र आणि आज तुमच्या गावामध्ये रवींद्र. हा काय योगायोगच आहे ना. प्रत्येक गोष्टीला योगायोग लागतो. मग तसं आजच्या कीर्तनाला घेतलेला अभंग विश्ववंदनीय जगद्गुरु तुकोबारायाचा आहे. तुकोबारायाने तुमच्या आमच्यासाठी भगवान परमात्म्याकडे मागितलंय. मागणारे संत आहे आणि देणारा देव आहे. लक्ष द्या, मागणारे कोण आहे? संत. देणारा कोण आहे? देव आहे. आणि ज्यांच्यासाठी मागितलंय ते आपण आहे. आणि काय मागितलंय ते आजच्या अभंगात आहे. विठाला विठाला. दुर्बुद्धी ते म्हणा कदा नुपजो नारायणा. हे देवा, मला तुला जर द्यायचं असेल, माझी तर इच्छा तुझ्याकडे मागण्याची अजिबात काही नाही, परंतु तुला द्यायची असेल मला दुर्बुद्धी कधी होऊ देऊ नकोस. हे कोण म्हणताय? जागे आहे तुम्ही सगळे. तुकाराम महाराज भगवंताला म्हणताय, का देऊ नको? कारण आज जगाच्या पाठीवर जेवढे जेवढे उपद्व्याप झाले ते सगळे उपद्व्याप कोणी केले? कोणी केले? बुद्धीनं केले. बुद्धीनं सगळे घोटाळे कोणी केले? बुद्धीनं केले. मग बुद्धी जर भ्रष्ट झाली तर माणूस फक्त दिसायला माणूस असतो, पण प्रत्यक्षात तो काय माणूस नसतो. म्हणून बुद्धीची देवता गणपती आहे. म्हणून भगवान परमात्म्याकडे तुकोबाराय मागतात की दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा. देव म्हणे दिले, अजून काय? आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी.
बस काहीच नको, फक्त या चित्तामध्ये अखंड तुझे पाय मी आहे तोपर्यंत राहू दे. अजून काय? उपजला भाव तुमच्या कृपे सिद्धी जाव, आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. तुमच्या कृपाशीर्वादाने माझ्या मनामध्ये जो भक्तिभाव निर्माण झालाय तो शेवटपर्यंत राहू द्या, बस. अरे अजून काय माग? काहीच नको. तुका म्हणे आता लाभ नाही या परता, याच्यासारखा सगळ्यात मोठा लाभ या जगाच्या पाठीवर दुसरा कोणता नाही. आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. हा झाला सरळ सरळ भावार्थ. विठाला विठाला. म्हणून कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी आलेल्या सगळ्या माता भगिनींना, सगळ्या बालगोपाळांना आणि आपल्या पंचकृषीचं असणारे वैभव, दोन गायनाचार्य हिंगोलीवरून आले ना, हिंगोलीचे, त्यांच्यासाठी एकदा टाळी वाजवा. सुंदर असे मृदंगाचार्य, दोन दोन भवानी शंकर आज माझ्या कीर्तनाला आहे. हा सुद्धा योगायोग आहे महाराज. प्रत्येक गोष्टीला योग लागतो. आपण सगळेजण श्रोते मंडळी आहेत, सगळ्यांना धन्यवाद. आणि कोणाचाही नामोल्लेख न करता पंक्तीवाले असतील, अन्नदान देणारे असतील, लाईटवाले असतील, साऊंड सिस्टीमवाले असतील, हे चॅनलवाले असतील, सगळ्यांचं नियोजन अगदी उत्कृष्ट आहे. या सगळ्यांना धन्यवाद. आणि कीर्तनाला सुरुवात. विठाला विठाला. कीर्तनाला घेतलेला अभंग विश्ववंदनी जगद्गुरु तुकोबारायाचा आहे. वारकरी संप्रदायाच्या नियमानुसार सप्ताह तुम्ही 3 दिवसाचा करा, 15 दिवसाचा करा, महिन्याचा करा, वर्षाचा करा, शेवटचं कीर्तन हे मागणीपर असतं, उद्याचं काल्याचं असतं, भगवान परमात्म्याच्या लीलांचं वर्णन असतं. म्हणून संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आपण जी काही सेवा केली, भगवान परमात्मा सांगतो आणि संत सांगतो की आपल्याला मागण्याचा अधिकार आहे. बरं, काय मागावं हे आपल्याला कळलं पाहिजे. काय मागावं हे आपल्याला कळलं पाहिजे आणि कोणाचं मागावं हे कळलं पाहिजे. एकदा असं झालं, एक जणांनी म्हसोबाला नवस केला, मला लॉटरी लागली पाहिजे, मी निवडणुकीत निवडून आलो पाहिजे, मला नोकरी लागली पाहिजे, छोकरी भेटली पाहिजे, जमीन भेटली पाहिजे, माझी भरभराट झाली पाहिजे. आणि जो जो माणूस त्या म्हसोबाला नवस बोलायचा त्याला तो म्हसोबा प्रसन्न व्हायचा. त्या म्हसोबाची कीर्ती संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली. 4-4, 5-5 किलोमीटर म्हसोबाच्या दर्शनासाठी बारी लागली. पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी आली, गर्दी झटाना. असंच आपलं तिकडं फुलंब्री बोधेगाव साईडचं एक जण आलं, तो म्हणला या गावचा म्हसोबा लयच प्रसिद्ध आहे, काही देतो एका नारळावर. एक नारळ फोडला का म्हसोबा खुश. बस तो आला, त्याचा दुपारी 4ला नंबर लागला. म्हणला जय हरी, मी फुलंब्री बोधेगाववरून आलोय, माझी एक इच्छा आहे, तू एका एका नारळावर लोकांना नोकऱ्या दिल्या, छोकरी दिली, इस्टेट दिली, बंगला दिला, गाडी दिली, माझी एकच इच्छा आहे, मला पुढच्या वर्षी पहिला मुलगा झाला पाहिजे. काय नवस केला त्यांनी म्हसोबाला? पुढच्या वर्षी काय झाला पाहिजे? मुलगा. म्हसोबा म्हटले तथास्तु. 6 महिने झाले, 8 महिने झाले, वर्ष झाले, 1.5 वर्ष झाले, याला कुठं काय? हे पुन्हा आलं, येताना एक येळूची फोकस घेऊन आलं, काठी. म्हणला या म्हसोबाचं काय खरं नाही, हे फक्त लोकांना बोलवायचं काम आहे, हा ही सगळी अंधश्रद्धा आहे. ते लांबूनच आरडायला लागलं. म्हसोबा म्हणला आता आपल्या इज्जतीचा पंचनामा होईल. म्हसोबा त्याच्यावरून खाली उतरलं, त्याला बाजूला नेलं, गाळ्यात हात घातला. म्हणला काय झालं रे तुला बोंबलाय? म्हणे का हो, तुम्ही एका एका नारळाच्या गोट्यावर लोकांना काय काय दिलं आणि मी तर तुम्हाला अख्खं नारळाचं पोतं कबूल केलं. म्हणे केलं, आला होता, सगळं ठीक आहे, मग घोटाळा काय, काय मागितलं होतं? म्हणे काय नाही, मला पुढच्या वर्षी मुलगा झाला पाहिजे. म्हसोबा म्हणतो हे ठीक आहे, पण ती काठी माझ्याकडे आण. म्हणे तो निबार मी लावून झोडी. तो म्हणला, तो म्हणे झाला काय? ते म्हणे तुला लग्न केलं का? तुला जर लग्नच केलं नाही, पेंड आहे का? विठाला विठाला. कोणाकडं काय मागायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. हे कोणाला कळलं पाहिजे? मग दुर्बुद्धीच का मागितली विश्ववंदने जगद्गुरु तुकोबारायाने? कारण जेवढे जेवढे उपद्व्याप झाले ते सगळे दुर्बुद्धीमुळे झाले. परत मग दुर्बुद्धी का सुचते? कारण माणसाच्या मनामध्ये इच्छा निर्माण होते. इच्छा कुठे निर्माण होते? विद्यार्थ्यांना वाटतं अभ्यास कमी करावा परंतु मार्क जास्त पडावे. शेतकऱ्यांना वाटतं की मजुरी कमी लागावी, खतं औषधे कमी लागावे, परंतु आपल्या मालाला एक नंबरचा बाजार मिळावा. नोकरीवाल्याला वाटतं 8 तासाचे 4च तास सरकारने आमच्याकडून परिश्रम करून घ्यावे आणि पगार डबल द्यावा. ही इच्छा कोणाची असते? कोणाची असते? नोकरीवाल्याची. आम्हाला सुद्धा वाटतं कीर्तन 2च तासाचं असतं, परंतु लोकांनी आम्हाला दाबून पाकिट भरावं, ही आमची.
मन मंदिरा गजर भक्तीचा.